शेतकऱ्यास आमिष व धमकावल्याबद्दल विटा येथील प्रांत विक्रम बांदल यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी आटपाडी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार अर्ज विटा विभागाचे प्रांताधिकारी विक्रम बांदल यांनी शक्तीपीठ महामार्ग जमीन मोजणी विरोध करणाऱ्या शेतकऱ्यांना आमिष दाखवणे व धमकावणे याबाबत आटपाडी पोलीस ठाण्यामध्ये बाधित शेतकरी व पत्रकार अशोक पवार यांनी तक्रार अर्ज दिला आहे पंचवीस जून रोजी शेटफळे गावातून जाणाऱ्या शक्तीपीठ महामार्गाच्या जमिनीची मोजणी हो होणार होती ही मोजणीसाठी येथील शेतकऱ्यांचा विरोध होता शेतकऱ्यांनी मोजणी थांबवून ठेवली होती यावेळी विक्रम बांदल प्रांताधिकारी यांनी शेतकऱ्यांना धमकी दिल्याचं स्पष्ट दिसत आहे आम्ही पण शेतकरीच बेसिकली आम्ही काय आकाशाने पडलेलो नाही मोजणी काय थांबणार नाही कारण आपल्यासाठी एका गावासाठी किंवा अलाइनमेंट बदलत नाही मोजणी होणार आहे पण जे लोक सहमत तर त्यांना आपण पाचपट ते प्रोसिडिंग आज शासनाला मी पाठवणार आहे जे लोक सहमती देणार नाहीत त्यांना चारपट मोबदला मिळेल तर मोजणी तर होणारच आहे नसेल तर न्यायालयाने गुन्हे दाखल करावे लागतील आणि याबाबत शेतकरी तथा पत्रकार अशोक पवार यांनी आटपाडी पोलीस ठाण्यामध्ये लेखी तक्रार अर्ज देऊन प्रांताधिकारी यांच्या विरोधात भारतीय न्याय संहितेच्या सुसंगत कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे दिनांक पंचवीस रोजी शेटकोळेमध्ये शक्तीपीठ महामार्गाची मोजणी होणार होती मात्र सदरची मोजणी हे शेतपळीतील बाधित शेतकऱ्यांनी रोखून धरली होती आणि ते रोखून धरल्यामुळे विटा विभागाचे प्रांताधिकारी विक्रमसिंग बांदल व महसूल विभागाचा पूर्ण टीम आणि त्याचबरोबर पोलीस संरक्षण सर्व टीम त्या ठिकाणी आली आणि त्या त्यावेळेस शेतकऱ्यांना आम्हाला सगळ्यांना विक्रमसिंग बांदल साहेबांनी सांगितलं की जो शेतकरी ह्या प्रकल्पासाठी स्वच्छेनं जमीन देईल त्याला पाचपट पट मोबदला दिला जाईल आणि जो जमीन देणार नाही त्याला चारपट मोबदला मिळेल म्हणजे पंचवीस टक्के जे आहे ते नुकसान होणार आहे जो जमीन देणार नाही शेतकऱ्यांची जमीन घेण्यासाठी जे या अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांना आमिष दिलेलं आहे हे जे आहे ते कोणाचे हे मालमत्ता घेण्यासाठी त्यांना आमिष देणे हा कायद्यानं गुन्हा आहे त्याचबरोबर त्यांनी असंही पु पुढं म्हटलं की जर तुम्ही जमीन देणार नाही तरी गव्हर्नमेंट जे आहे ते ह्या मुद्द्यावरती ठाम आहे आणि ते तुमची जमीन हे घेणारच आहे म अशी धमकीही दिली म्हणजे कायद्यामध्ये दे धमकी देणं हा पण गुन्हा आहे आणि तो भारतीय न्याय कलम तीनशे एकावन प्रमाणे गुन्हा होतो म्हणून साठी आम्ही जे आहे ते आज आटपाडी पोलीस ठाण्यामध्ये प्रांताधिकारी विक्रमसिंग बांदल यांच्या विरोधामध्ये तक्रार अर्ज दिलेला आहे त्यांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल व्हावा म्हणून शिवाय जी मोजणी होती ती फक्त नोटीस शेतकऱ्यांना पंचवीस जूनचीच नोटीस होती पंचवीस जूनला शेतकऱ्यांनी कुठेही मोजणी करू दिली नाही परंतु त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी सुद्धा मोठा जो आहे बंदोबस्त बोलवला पिंजरा गाड्या वगैरे शेतकऱ्यांमध्ये दहशत निर्माण केली आणि शेतकरी तिथं उपस्थित होते नव्हते अशा सर्व शेतकऱ्यांना अगदी दहशत दाखवून बेकायदेशीरपणे ज्याची नोटीस न देता मोजणीची प्रक्रिया पूर्ण करून त्यांनी घे घेतलेली आहे आणि हे जे आहे ते शासनाचे जे अधिकारी आहेत त्यांनी बेकायदेशीरपणे काम केलेलं आहे आणि म्हणून ह्या अधिकाऱ्यांच्यावरती जे आहे तो गुन्हा दाखल व्हावा म्हणून आज आम्ही आटपाडी पोलीस ठाण्यामध्ये लेखी तक्रारी अर्ज दिलेला आहे शेठपळे गावचा मोठा इतिहास आहे बहुतेक लोकांना शेठपळे गावचा जुना इतिहास माहीत नाही जे सध्याचं जे सरकार आहे ते जे शासकीय यंत्रणेचं आहे ते पूर्णपणे दुरुपयोग करते बऱ्याच वेळा जे आहे ते विरोधी पक्षांकडून सुद्धा जी जे शासकीय यंत्रणेचा दुरुपयोग होतोय असं आरोप केला जातोय आता इथं सुद्धा शेतकऱ्यांच्या वरती जे आहेत ते दबाव टाकला जातोय आणि असं दाखवलं जात आहे की शेतकऱ्याचा पाठिंबा आहे हे जे सरकार आहे सरकारमधले जे सहयोगी द दलातले लोकप्रतिनिधी आहेत आता या भागामध्ये आता एवढं मोठं आंदोलन झालं पण इथलं लोकप्रतिनिधी तिकडे विचारपूस सुद्धा फिरकलेला नाही फिरकलेला नाही जर आता मी स्वतः याच्यामधला बाधित शेतकरी आहे मी एक पत्रकार आहे आम्हाला सुद्धा याच्यामध्ये जर न्याय मिळत नाही तर ही लोकशाही असून नसल्यासारखी आहे कारण ह्या लोकशाहीमध्ये जे आहे तो शेतकरी जय जवान आणि जय किसान हे महत्त्वाचं घटक आहेत मात्र इथं ना जवानाला कोण विचारतं आहे ना शेतकऱ्याला कोण विचारतं आहे हे लोक जे आहे ते आपल्या हेतूसाठी कोणाला तर फायदा पोचवण्यासाठी हे प्रकल्प जे आहे जबरदस्तीनं रेटून येतात ह्या शेटपळे गावाचा ह्या सरकारला किंवा ह्या मुख्यमंत्र्यांना इतिहास माहीत नाही आहे चेटपळेगाव हे बापूराव गायकवाड बाप त्यांना शेटफळेमध्ये बापूबंड ह्या नावाने ओळखलं जातं आणि ज्या टायमाला दुसरे बाजीराव साताऱ्यामध्ये त्यांना ब्रिटिशांनी किल्ल्यामध्ये कैद केलेलं होतं म्हणजे त्यांना वेढा दिला होता त्या टायमाला ता ह्या बापूराव गायकवाडांनी दुसऱ्या बाजीरावांची इंग्रजांच्या वेड्यातून सुटका केलेली होती आणि त्यांनी इंग्रजांच्या विरुद्ध बंड केलं होतं म्हणून त्यांना बापूबंड असं ह्या नावानं ओळखलं जातं आणि त्याच काळातमध्ये शेटपळे अं गावावरती ब्रिटिशांनी सशस्त्र असा धावा हल्ला केलेला होता त्या टायमाला जे आहे ते आजही शेटफळे गावाच्या पूर्वेला जिथं समाधी आहे त्या ठिकाणी गावातल्या लोकांचा आणि ब्रिटिशांचा संघर्ष झालेला होता आणि त्या संघ संघर्षामध्ये गावातले जवळपास तीस युवक जे आहे ते ठार झाले होते पण तिथनं ब्रिटिशांना पळवून लावलं होतं आणि ह्या शेतपुळे गा गावा गावा गावामध्ये अशा पद्धतीची जी द दहशत यांनी माजवलेली आहे ते ह्या स, स, स सरकारला जे आहे ते जर हे गाव गाव क्रांतिकारीकाचं गाव म्हणून ह्या गावाची ओळख आहे या ठिकाणी टेंबू योजनेची सुद्धा जी सुरुवात झाली ठिणगी पडली ती टेम शेतपोळे गावातूनच पडली पण भविष्यामध्ये अशी जबरदस्ती जर करण्याचा प्रयत्न केला तर ह्यांना मात्र ह्या मुख्यमंत्र्यांना आणि ह्या सरकारला सुद्धा कळून चुकेल की बाबा ह्या शेतपोळकरांचे पांगा घेणं किती महागाईत पडतंय ते